ना मजेत असायला पाहिजे. तर आपलं सर्वांचं स्वागत आहे Vighnu creation या चॅनलवरती. आपण नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आज आपण पहिलाच ब्लॉग बनवणार आहे. काही चुकलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका. तर आज आपण रत्नेश्वर देवळामध्ये जाणार आहोत, चला जाऊया. फायनली मित्रांनो, आपण रत्नेश्वर मंदिरामध्ये आलो आहोत. तर तुम्ही बघू शकता रत्नेश्वर मंदिर. मित्रांनो, हे मंदिर तुम्ही मागे पाहू शकता. या मंदिराची पूर्ण माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते नक्की पहा. तर फायनली मित्रांनो, आपण लोकेशनवर आपल्या आलो आहोत रत्नेश्वर मंदिरामध्ये. तर आपण पाहू शकता रत्नेश्वर मंदिर. तर मित्रांनो, या मंदिराची एक खास बात अशी आहे की या मंदिरामध्ये एकही नंदी नाही आणि या मंदिराचा दरवाजा दक्षिण दिशेकडे आहे. तर चला आपण पाहूया. मित्रांनो, पाहू शकता मंदिराचा परिसर किती मोठा आहे आणि ते कालिका मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता. थांबा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे कालिकाचं मंदिर आहे. तर मग चला आपण आपल्या मंदिरामध्ये जाऊया. हे मंदिर, या मंदिराचं आता काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आतमध्ये तुम्हाला दाखवतो.
अरे तो काय 2500 रुपयाला ते प्लग नाही, 2000 रुपयाला आहे का प्लग? त्या माणसाला फोन केलो आता मी, 500 रुपयाला प्लग नाही मला, तुमच्या माणसाला सांगतो तर घेऊन गेला नाही मला.
हे बघा, मंदिराचं काम चालू आहे.
त्या माणसाला फोन केलो आता, तुमच्या माणसाला सांगितलं तर पलक म्हणला 500 रुपयाला आहे तर तुमचा माणूस घेऊन गेला नाही मला.
तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवतो.
कसं करायचं?
मित्रांनो, बघू शकता इकडे कुठे तुम्हाला नंदी दिसणार नाही.
आता मला माहित आहे तुमचं भेटलं का भेटला
मंदिराच्या समोर नंदी असतो आणि या मंदिरासमोर दिसणार नाही. आणि
काय मारायला नाही झाले, तू एक काम 10 वेळेस करा. अरे एक काम कुठं 10 वेळेस करायचं असते का रे? सगळं हसून करून टाकायचं खेळ झाला की नाही? गेलता असतं का आता ते तुला कळणार गेलं का
त्यांना आतमध्ये जायला असेल. पहिला आपण रत्नेश्वर मंदिरामध्ये जाणार आहोत. तर मग चला.
काय काम हा काय पैसे तुला टाकलो की नाही टाकलो? कोणा टाकलो की नाही टाकलो? आता ती तिथं आणून मध्ये आवाज अडकलाय.
मित्रांनो, पाहू शकता आपलं रत्नेश्वर मंदिर. रत्नेश्वराचं
हॅलो,
आपण आता या मंदिरामध्ये जाणार आहोत पाय पडण्यासाठी. तर मंदिराचा हा मागचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता.
हा मंदिराचा मागचा परिसर. आता चालू आहोत मंदिरामध्ये पाय पडायला दुसऱ्या. चला मित्रांनो, पालखी बसते रत्नेश्वराची. हे बघा तुम्ही पाहू शकता, इथे पालखी बसते. आणि हा इथे आपला माड उभा होतो. हा बघा पाहू शकता, माडाचा अजून बुंदा आहे इथे, बघू शकता. जाणार आहोत घरी. आणि तर आजचा व्लॉग कसा वाटला आहे नक्कीच सांगा आणि Vighnu creation या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग सर्वात जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर काही चुकलं असेल तर नक्कीच सांगा. आपण भेटूया मग पुढच्या व्लॉगमध्ये.